Karjmafi संदर्भातली सर्वात मोठी अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट आलेली आहे भारतीय रिझर्व्ह बँकेकडनं. आपल्याला माहिती आहे, सरकारी असो, सहकारी असो की प्रायव्हेट असो, ह्या बँका RBIच्या अंडर काम करतात. म्हणजेच काय, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या अंतर्गत काम करतात, त्यांनी ठरवून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार काम करतात. आता भारतीय रिझर्व्ह बँकेने काही मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत, ते तत्व सरकारवर त्या ठिकाणी बंधनं घालणारे आहेत, बँकांना अधिकार देणारे आहेत आणि रेग्युलर भरणारे जे लोक आहेत त्यांच्या संदर्भात पण महत्त्वाची टिप्पणी त्याच्यामध्ये केलेली आहे. आपण अगदी सोप्या भाषेमध्ये मार्गदर्शक तत्व जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आता कुठल्याही सरकारला, मग ते राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, यांना मनमानी कारभार करता येणार नाही. मनात येईल तेव्हा आम्ही Karjmafi करू, राजकीय फायदा घेण्यासाठी आम्ही Karjmafi करू असं त्यांना करता येणार नाही, कारण की त्याच्यावर आता बंधन आलेली आहेत. आपल्याला माहिती आहे, तो कायदा आहे FRBM, fiscal responsibility budgetary management, अर्थात काय, राजकोषीय उत्तरदायित्व आणि अर्थसंकल्प व्यवस्थापन कायदा. या कायद्याच्या अंतर्गत हा जो कायदा आहे हा कायदा संपूर्ण राज्यांसाठी बंधनकारक आहे आणि आपापल्या राज्यांसाठीची वित्तीय व्यवस्था किंवा ती अवस्था किंवा ती स्थिती काय आहे त्यावरूनच त्यांना Karjmafiचा निर्णय घ्यावा लागणार आहे. थोडक्यात हा FRBM कायदा काय सांगतो, तर राज्याची आर्थिक परिस्थिती बघून त्याच्यासाठीची तरतूद करून नंतरच तुम्ही Karjmafiची घोषणा करावी किंवा त्याचं आश्वासन द्यावं. परंतु आपल्या सध्याच्या महाराष्ट्र सरकारनं हा कायदा जो आहे तो धाब्यावर बसवलेला आहे आणि पुढची त्या ठिकाणी Karjmafiची घोषणा देऊन निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि एक प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. आता ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्यापैकी सर्वात पहिली मार्गदर्शक सूचना अशी आहे की जर एखाद्या राज्य सरकारनं Karjmafi केली तर ती Karjmafi जशीच्या तशी स्वीकारणं त्या बँकेला बंधनकारक नाहीये. ती बँक जसं की SBI, State Bank of India, जसं की तुमची CBI, Central Bank of India, Maharashtra Bank, इतर ज्या बँका आहेत त्या बँकांचे बोर्ड असतात. SBIचं बोर्ड वेगळं, महाराष्ट्र बँकेचं, बँक ऑफ इंडियाचं वेगळं, या बँकांचे बोर्ड असतात. त्या बोर्डाचे वेगवेगळे धोरणं असतात, ते त्यांच्या धोरणानुसार सुद्धा जाऊ शकतात. राज्य सरकार त्यांच्यावर कुठलंही गोष्ट लादू शकत नाही, त्यांचं त्या ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्य अबाधित ठेवलेलं आहे. त्यामुळं राज्य सरकारनं Karjmafiचा निर्णय घेतला तर तो जसाच्या तसा अंमलात आणलाच पाहिजे असं बँकांना बंधनकारक नाहीये. त्याच्या पुढे जाऊन महत्वाचं असं आहे की कोणत्याही बँकांना Karjmafi देण्याच्या घेण्याच्या प्रक्रियेमध्ये राज्याला जबरदस्ती सहभागी करून घेता येणार नाही. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की 2017ची Karjmafi झाली, 2008-9ची Karjmafi झाली, 2019ची Karjmafi झाली, याच्यामध्ये नियमित भरणाऱ्यांवर अन्याय करण्यात आला. त्याच्यामुळे RBI सांगितलं होतं, आधी प्रश्न उपस्थित केला होता की त्या नियमित भरणाऱ्यांचं तुम्ही काय करणार आहात, आणि आता त्यांनी थेट त्यांच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये सांगितलेलं आहे की जे व्यक्ती रेग्युलर कर्ज पुरवठा करतात किंवा रेग्युलर कर्ज भरणा करतात तर त्या लोकांना जे थकीत आहेत, ज्या थकीत लोकांना जेवढी कर्जमाफी दिली तेवढाच पैसा तुम्हाला त्या ठिकाणी त्या रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना द्यावा लागणार आहे किंवा रेग्युलर मध्ये त्यांचं जर असेल तर त्यांना ती सुद्धा कर्जमाफी तुम्हाला द्यावी लागणार आहे. ही सर्वात महत्वाची टिप्पणी त्या ठिकाणी RBI ने केली होती, कारण की खऱ्या अर्थानं जो भरणार आहे रेग्युलर त्याच्यावर अन्याय व्हायचा आणि जो थकवणार आहे त्याला न्याय मिळायचा. मग थकवणाऱ्याला जशा पद्धतीने न्याय मिळतो तसा जो रेग्युलर भरणार आहे तो सुद्धा शेतकरीचा आहे आणि त्याला सुद्धा लाभ मिळाला पाहिजे. हे स्वागतार्ह आहे RBI. त्यानंतर त्यांनी राज्य सरकारला सुद्धा काही सूचना दिलेल्या आहेत की बा तुम्हाला कर्जमाफी करायची आहे तर ती कर्जमाफी का करायची याची स्पष्टोक्ती तुम्हाला देणं गरजेची आहे, की ती का गरजेची आहे कर्जमाफी, त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण देणं गरजेचे आहे. दुसरा मुद्दा म्हणजे काय की कर्जमाफी देत असताना तुम्हाला ती 40 ते 60 दिवसात देणं बंधनकारक आहे. जसं की टप्प्याटप्प्यानं आता 300 कोटीची तरतूद करतो, नंतर 500 कोटीचे करतो, नंतर 1000 कोटीचे करतो, अशा पद्धतीचं चालणार नाही. 40 ते 60 दिवसाच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यानंतर तुम्हाला कर्जमाफी करायची तर त्यासाठीचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये आधीच तरतूद करावी लागेल तुम्हाला. ती तरतूद जर तुम्ही केलेली नसेल तर तुम्हाला अचानकपणे कर्जमाफी करता येणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे बँकांच्या संगनमताशिवाय कर्जमाफी करता येणार नाही. बँकांना सोबत घेऊन विचारात घेऊन नंतरच कर्जमाफीचा निर्णय घ्यावा लागणार आहे. यानंतर सर्वात महत्वाचा पॉईंट आहे की सरकार काय करतं, 1 लाखापर्यंत कर्जमाफी करतं, 2 लाखापर्यंत कर्जमाफी करतं आणि शेतकऱ्यावर कर्ज असतं 3 लाख 3.5 लाख व्याजासकट. तर मग अशा वेळेस काय होतं, तर अशा वेळेस जे काय सरकारनं कर्जमाफी केली, उरलेलं कर्ज आहे तर त्याला सरसकट कर्जमाफी म्हणता येणार नाही आणि उरलेलं जे कर्ज आहे ते कर्ज शेतकऱ्यांकडनं भरून घेण्याची संपूर्ण अधिकार हे बँकांना राखीव ठेवलेले आहेत आणि त्यासाठी ते मॉर्गेज सुद्धा कायद्यानं करून घेऊ शकतात. अशा पद्धतीच्या guideline आहेत आणि ह्या ज्या मार्गदर्शक सूचना बँकांना दिलेल्या आहेत किंवा RBI ने दिलेल्या आहेत, हे दुटप्पी धोरण आहे RBIचं. याच्यामध्ये एकच मार्गदर्शक सूचना मला आवडली आहे, ती म्हणजे नियमित कर्ज भरणाऱ्यांना सुद्धा तितकाच लाभ द्या, ती तुमची चांगली गोष्ट आहे. परंतु तुम्ही या सगळ्या गोष्टी आहेत या बँक धार्जिने आहेत, या सरकार धार्जिने आहेत आणि शेतकऱ्यांचं मरण करणारे आहेत. एकीकडे राईटअपच्या नावाखाली मोठमोठ्या उद्योगपतींचे 1000 कोटी, 1500 कोटी, 10,000 कोटी, 15,000 कोटी अशा पद्धतीने जर तुम्ही माफ करत असाल आणि त्यांना वेगळ्या तराजूत बसवत असाल आणि शेतकऱ्यांना वेगळ्या तराजूत बसवत असाल तर ही दुटप्पी भूमिका RBI ने घेऊ नये. RBI ने सरसगट भूमिका घेतली पाहिजेत, मग ती उद्योगपतीसाठी तीच आणि शेतकऱ्यांसाठी तीच. सामान्य शेतकऱ्याला कर्जमाफी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शक तत्व आणि सूचना आठवतात, मात्र त्या ठिकाणी उद्योगपतींची कर्जमाफी करत असताना तुम्ही त्या ठिकाणी म्हणता की बुवा रोजगार निर्माण झाला पाहिजे. अहो शेती या क्षेत्रावर सुद्धा खूप मोठा त्या ठिकाणी ज्याला अकुशल पद्धतीचा खूप मोठा रोजगार ते शेतकरी चालवत असतात, तर त्यांचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं हे सगळं जे आहे हे फक्त गरिबासाठीच हा कायदा आहे, श्रीमंतासाठी कायदा नाहीये. हे परत एकदा स्पष्ट झालेलं आहे. अगदी सोप्या भाषेत ज्या RBI कडनं मार्गदर्शक तत्व आले होते ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला समजलीत का? कमेंट्स करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.